डॉक्टर होण्याचं स्वप्न आपल्यापैकी अनेकांचं असतं आणि हे स्वप्न साकारण्याचं काम गेल्या जवळपास पंचवीस वर्षांपासून विश्व ही संस्था करते आहे. विश्व या संस्थेच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांच्या कालावधीमध्ये पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थी परदेशामध्ये गेले आणि त्या ठिकाणी ते डॉक्टर झाले आणि आता ते त्यांचा व्यवसाय किंवा इतर ठिकाणी त्यांचं करिअर अतिशय सुखेनैव करत आहेत. आत्ता आपल्याबरोबर विश्वचे डायरेक्टर श्री प्रसाद कमलाकर सर आहेत. प्रसादजी, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
पापा, और कितने वीडियोस देखूं? एम बी बी एस के एडमिशन का कुछ समझ में नहीं आ रहा है.
बेटा, वीडियोस वाले सारे एक्सपर्ट नहीं होते. एम बी बी एस एडमिशन का एक्सपर्ट है विश्व.
पच्चीस साल से M B B S admission expert Vishwa. Five lakh per year fees. Call seven zero three zero three zero double six double one.
परदेशातल्या संधीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. परदेशामध्ये इकडचे विद्यार्थी जाऊन आता तिकडे डॉक्टर होऊ शकतात आणि हे खूप चांगला ट्रेंड लोकांमध्ये आता आलेला आहे. या प्रवेश प्रक्रियेविषयी माहिती द्या.
भारतात साधारणतः पंचवीस लाख विद्यार्थ्यांनी नीटची परीक्षा दिलेली आहे, जे एम बी बी एस होऊ इच्छितात. पण भारतात संपूर्ण गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि डीम कॉलेजची जर एम बी बी एसच्या जागांचा जर विचार केला तर साधारणतः एक लाख वीस हजार ह्या साधारणतः जागा उपलब्ध आहेत. म्हणजेच पंचवीस लाख विद्यार्थ्यांपैकी फक्त एक लाख विद्यार्थ्यांनाच प्रवेश हा भारतात मिळणार आहे. बाकीचे सर्व विद्यार्थी हे एम बी बी एस प्रवेशापासून मुकणार आहेत. त्यांच्यासाठी विश्वने त्यांच्यासाठी विश्वने परदेशात एम बी बी एस शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. पंचवीस लाख विद्यार्थी जे आहेत त्यांना भारतात जर प्रवेश मिळाला नाही तर ते परदेशात एम बी बी एसला प्रवेश घेऊन त्यांचं डॉक्टर बनण्याचं स्वप्न ते पूर्ण करू शकतात. एम बी बी एस परदेशात करायचं, कोणत्या ठिकाणी करायचं, कोणत्या देशात करायचं, कोणत्या कॉलेजमध्ये करायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन हे विश्वकडून केलं जातं. फक्त मार्गदर्शनच केलं जात नाही तर विद्यार्थ्यांची संपूर्ण सहा वर्षाची जबाबदारी ही विश्व स्वीकारते. विद्यार्थ्यांना प्रवेश घेऊन देणे, विद्यार्थ्यांना तिथे हॉस्टेलची सुविधा करून देणे, विद्यार्थ्यांना तिथे मेसची सुविधा करून देणे, त्यांच्यासाठी तिकडे केअरटेकर ठेवणे, तिकडे कुक ठेवणे आणि त्यांना कॉलेजमध्ये मदतीसाठी रिप्रेझेंटेटिव्ह ठेवणे, ही सर्व सुविधा विश्वकडून उपलब्ध केली जाते. तसेच एम बी बी एस झाल्यानंतर भारतात जी नेक्स्ट नावाची एक्झाम द्यायची आहे, जी भारतात एम बी बी एस केल्यानंतरसुद्धा विद्यार्थ्यांना द्यायची आहे, त्याचं कोचिंगसुद्धा विश्वमार्फत परदेशात जे कॉलेजेस आहेत त्यामध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये कॉलेजच्या फीजमध्ये त्यांना उपलब्ध करून दिले जातं. याचा फायदा विद्यार्थ्यांना असा होतो की एम बी बी एस करत असतानाच त्यांना त्याचं कोचिंग मिळाल्यामुळे भारतात आल्यानंतर त्यांना नेक्स्टचं कोचिंग लावण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही आहे. ते आपल्या जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्येच ते त्याचं कोचिंग घेतील आणि भारतातली जी नेक्स्ट एक्झाम आहे ती नेक्स्ट एक्झाम देऊन ते भारतात डॉक्टर बनू शकतात, डॉक्टर डॉक्टर करण्याचे प्रॅक्टिस ते करू शकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना परदेशात एम बी बी एस करण्याची जी संधी आहे ती विश्वकडून उपलब्ध करून दिलेली आहे.
चलो, बेटे के एम बी बी एस एडमिशन के लिए मुझे अब हर जगह इंक्वायरी करते घूमना होगा.
अरे, अब तो स्मार्ट बनो और एक्सपर्ट को चुनो.
एक्सपर्ट?
हम्म यानी विश्व.
M B B S admission expert Vishwa, five lakh per year fees. Call seven zero three zero three zero double six double one.
तर मी तुम्हाला सांगायला गेलो तर कुठल्या कुठल्या देशामध्ये तुम्ही एम बी बी एस विश्वच्या माध्यमातून करू शकता, तर आत्ता काही देशांची नावं माझ्यासमोर आहेत. त्यामध्ये Georgia, Spain, Germany, U K, Bangladesh, त्यानंतर Romania, Nepal, Russia, U S A आणि अर्मेनिया आणि कझाकिस्तान अशी काही या देशांची नावं आहेत की या देशांमध्ये तुम्ही जाऊन डॉक्टर बनवण्यात बनण्याचं तुमचं स्वप्न तुम्ही साकार करू शकता. आणि सरांनी सांगितलं त्या पद्धतीने नंतरची जी नेक्स्ट नावाची एक्झाम आहे ह्या एक्झामला सुद्धा तुम्ही इथे यांच्याच कोचिंगद्वारे अपिअर करू शकता. ह्या एक्झामविषयी सांगा, ही एक्झाम किती महत्त्वाची असते आणि एम बी बी एस नंतर कशा प्रकारचा असिस्टन्स विद्यार्थ्यांना विश्वाच्या माध्यमातून दिला जातो?
एम बी बी एस हा कोर्स एक अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे. त्यानंतर विद्यार्थी हे सर्व विद्यार्थी त्यांना एम डी एम एस बनायचं असतं. त्यासाठी भारतातील M B B S course complete झाल्यानंतर किंवा परदेशातील M B B S course complete झाल्यानंतर त्यांना एम बी बी एसवर प्रॅक्टिस करायची असेल, काम करायचं असेल, जॉब करायचं असेल तर त्यांना भारतातील नेक्स्ट नावाची एक्झाम जी आहे ती द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पास व्हायचं आहे. पास झाल्यानंतर त्याच एक्झामच्या मार्कांवर मेरिटनुसार त्यांना भारतात पी जीला ॲडमिशन भेटतं, म्हणजेच एम डी एम एसला ॲडमिशन भेटतं. हे ॲडमिशन भेटल्यानंतर विद्यार्थी भारतात M D M S complete करून ते त्या एम डी एम एसवर प्रॅक्टिस करू शकतात. त्याच पद्धतीने विद्यार्थी एम बी बी एस जर परदेशात त्यांनी कंप्लीट केला तर तो विद्यार्थी भारतात नेक्स्ट देऊन तो एम डी एम एससुद्धा करू शकतो. पण परदेशात एम बी बी एस करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांना अजून तीन चार संधी अशा उपलब्ध आहेत की ते विद्यार्थी भारताबरोबरच नेक्स्ट एक्झाम पण देऊ शकतात. पण ते विद्यार्थी U S, U K, Australia, New Zealand, Canada या कंट्रीच्या सुद्धा एक्झाम देऊ शकतात आणि त्याचं प्रिपरेशन, त्याचं कोचिंग हे आपण विश्वच्या माध्यमातून जे स्टुडंट परदेशात आपल्या कॉलेजमध्ये जे प्रवेश घेतात त्यांना त्याचं कोचिंग, त्याचं असिस्टंट, त्याचं मार्गदर्शन हे विश्वच्या टीमकडून केलं जातं आणि ते विद्यार्थी एम बी बी एस परदेशात करून पुढील पी जी शिक्षणासाठी U S, U K, Australia यासारख्या ठिकाणी पी जीसाठी शिक्षण घेतात आणि त्या ठिकाणी जे एज्युकेशन आहे ते नाममात्र फीजमध्ये आहे. त्यामुळे भारतात एम बी बी एस करण्यापेक्षा विद्यार्थी हे जास्त आता उत्सुक आहेत परदेशात एम बी बी एस करून परदेशामध्येच एम डी एम एस करण्यासाठी त्यांची आता जास्त उत्सुकता दिसून येत आहे.
शीतल के एम बी बी एस का नीट एग्जाम खत्म हुआ है, चलो कहीं घूमने चलते हैं।
लेकिन उसके एम बी बी एस एडमिशन का क्या?
तुम चिंता मत करो, मैंने एक्सपर्ट से बात की है।
कौन?
विश्व।
पच्चीस साल से M B B S admission expert Vishwa, five lakh per year fees. Call seven zero three zero three zero double six double one.
जर का तुम्हाला तुम्ही महाराष्ट्रभरामध्ये कुठे राहत असाल आणि तुम्हाला विश्वाचे जे एकवीस ऑफिसेस आहेत त्यापैकी कुठे यायला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा करू शकता. ती जी लिंक आहे ती सुद्धा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे, तर डेफिनेटली तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं डोनेशन नाही आहे आणि डिरेक्ट ॲडमिशन या ठिकाणी दिले जातात. पण ज्यावेळेस माझ्यासारखा एखादा विद्यार्थी जो आयुष्यभर आपल्या घरात राहिलेला आहे, आईवडिलांबरोबर राहिलेला आहे, एका सुरक्षित वातावरणात राहिलेला आहे, तो उठून ज्यावेळेस तो परदेशामध्ये जातो त्यावेळेस त्याला थोडंसं इन्सिक्युअर वाटत असतं. अशा वेळेस विश्व कशा पद्धतीचा असिस्टन्स देत असतं?
विश्वमधून आतापर्यंत पाच हजार विद्यार्थ्यांना परदेशात पाठवलेले आहे. या विद्यार्थ्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांपासून जे डॉक्टर आहेत या सर्व मुलांना आज आपण विश्वच्या मार्फत परदेशात एम बी बी एससाठी पाठवलेलं आहे. हे जे मुलं आहेत साधारणतः सतरा अठरा वर्षाची मुलं असतात, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना आहे की ते अत्यंत टीनेजर आहेत, ते आतापर्यंत कधीच घराच्या बाहेर पडलेले नसतात. त्यामुळं विद्यार्थ्यांना काय हवं आहे किंवा काय नको आहे याची संपूर्ण आम्हाला गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्याची माहिती आहे, त्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तिथे घेऊन जाण्यापासून, त्यांचे डॉक्युमेंटेशन करण्यापासून, त्यांचं एअर तिकीट करण्यापासून, विजा करण्यापासून, कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रिया करण्यापासून, विद्यार्थ्यांना एकत्र तिकडे घेऊन जाणे, विद्यार्थ्यांना तिकडे हॉस्टेलमध्ये त्यांची राहण्याची सुविधा करणे, मुलींची राहण्याची सुविधा वेगळी आहे, मुलांची राहण्याची सुविधा वेगळी आहे. आपल्या महाराष्ट्रीयन मुलांसाठी तिकडे महाराष्ट्रीयन कुक आम्ही ठेवलेले आहेत. त्यांची जेवणाची सुद्धा सोय आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने परदेशात आपण केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना राहण्याची आणि जेवणाची जी सोय आहे ती अत्यंत सुखकर असल्यामुळे विद्यार्थी हे एज्युकेशनवर लक्ष देऊ शकतात आणि हा कोर्स संपूर्ण सहा वर्षाचा असल्यामुळे विद्यार्थी तिथे आनंदाने सुदृढ अशा पद्धतीने तिथे राहिल्यामुळे तो संपूर्ण एम बी बी एस कोर्सवर त्याचं लक्ष देऊ शकतो आणि त्यावर तो कॉन्सन्ट्रेट करू शकतो. प्लस विद्यार्थ्यांना तिकडे आपण केअरटेकर ठेवल्यामुळे विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची त्यांना गरज लागल्यास तर ते आपल्या विश्वच्या रिप्रेझेंटेटिव्हशी बोलून तिथे त्यांची कोणतीही अडचण असल्यास तर तिकडेच त्यांना त्याचं सुविधा दिल्या जातात.
नीट का रिजल्ट जैसे ही आया, सुबह से सौ फोन आकर गए कि एडमिशन करवाओ, एडमिशन करवाओ. अरे भाई, एडमिशन करना है तो एक्सपर्ट के पास जाइए. एक्सपर्ट मतलब विश्व.
Vishwa, five lakh per year fees. Call seven zero three zero three zero double six double one.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तर होते श्री प्रसाद कमलाकर सर. प्रसाद कमलाकर हे विश्व या संस्थेचे डायरेक्टर आहेत आणि या संस्थेच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांच्या कालावधीमध्ये आजपर्यंत जवळपास पाच हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना विविध देशांमध्ये जाऊन त्यांनी आपलं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. सर, जाता जाता काय सांगाल?
पंचवीस लाख विद्यार्थी जे आहेत ते भारतात एम बी बी एस घेण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतात. पंचवीस लाख विद्यार्थ्यांना भारतामध्ये एक लाख वीस हजार सीट आहेत, पण एक लाख वीस हजार सीटमध्ये जर आपला नंबर लागला नाही, एम बी बी एसला प्रवेश मिळाला नाही, तर कुठेही नाराज होण्याची आवश्यकता नाही आहे. आपल्या फीजमध्ये, आपल्या खिशाला परवडेल अशा बजेटमध्ये विश्वने तुमच्यासाठी परदेशात एम बी बी एसचे द्वार ओपन केलेलं आहे. अत्यंत कमी खर्चामध्ये आणि महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण सर्व सुविधा तिकडे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने एखादं मेडिकल कॉलेज असणार आहे त्याच पद्धतीने परदेशात विश्वने कॉलेजमध्ये मॅनेजमेंट तयार केलेलं आहे. त्यामुळे भारतात तुम्ही एम बी बी एस शिक्षण घेत आहात की परदेशात एम बी बी एस शिक्षण घेत आहात याची जरासुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये फरक वाटणार नाही. भारतातील एम बी बी एस आणि परदेशातील एम बी बी एसचा सिलेबससुद्धा जो आहे तो आपण सिमिलरच ठेवलेला आहे जवळपास. पण विद्यार्थ्यांना याची कल्पना ही नसते. विद्यार्थी फक्त भारतातील एम बी बी एस प्रवेशापुरताच मर्यादित विचार करतो किंवा त्यांचे पालकसुद्धा त्याच्यामध्ये मर्यादित विचार करतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे भारतात पूर्ण होऊ शकलं नाही त्यांच्यासाठी आपण विश्वमधून त्यांना डॉक्टर होण्याचं स्वप्न आपण पूर्ण करून देऊ. एकदा विश्वच्या एकदा विश्वमध्ये तुम्ही आल्यास, एकदा विश्वमध्ये तुम्ही प्रवेश घेतल्यास तुम्हाला संपूर्ण डॉक्टर होण्याची जबाबदारी ही विश्व स्वीकारते आणि तुम्हाला डॉक्टर होण्याचं तुमच्या मुलाचं जे स्वप्न आहे ते विश्वकडून शंभर टक्के पूर्ण करण्यास विश्व हे कटिबद्ध आहे.
तर निश्चितपणे तुम्ही संपर्क साधा, स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत. You can take appointment and you can directly त्यांच्या काउन्सिलर्सशी तुम्ही बोलू शकता आणि एक कदाचित तुमचं अ, नवीन भवितव्य वाट बघत आहे आणि तुम्ही सुद्धा डॉक्टर बनू शकता. Sir, thank you very much आमच्याशी बोललात त्याबद्दल.
Thank you.